हाय हॅलो नमस्कार, मी सपना पाटील सपना आयडियाज ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मेथीची पोळ्या आणि निस्त्याची चटणी. चला तर मग बघूया रेसिपी. मी जवळपास बारा ते तेरा पोळ्या बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा कप मेथीचे डाळ असते ती आपल्याला गरम पाण्यात भिजू घालायची आहे अर्ध्या तासासाठी. अर्धा तास जोपर्यंत डाळ भिज भिजते आहे तोपर्यंत आपल्याला चटणीची तयारी करून घ्यायची आहे. तव्यावर मी साधारण दोन मीडियम साईजचे कांदे कट करून तेल टाकून त्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर अर्धा तास पूर्ण झाला आहे तर मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण मेथी भिजू घातली होती तिला मिक्सरच्या भांड्यात त्याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात, बघा कशी पेस्ट बनवून तयार आहे. नंतर साधारण मी बारा ते तेरा गव्हाच्या पिठाची कणिक ही घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही जी आपण मेथीची पेस्ट दळून घेतली होती ती आपल्याला त्यात ॲड करून घ्यायची आहे. पूर्ण पेस्ट टाकून त्यावर थोडी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ज्या प्रकारे आपण पोळ्यांची कणिक भिजवतो त्या प्रकारे आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहे. पण अगोदर आपण हे पेस्ट बनवताना जे पाणी त्यामध्ये टाकलं होतं ते आपल्याला पूर्ण कणिकमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला किती पाणी लागतं त्याचा अंदाज आला पाहिजे. त्यासाठी मी अगोदर हे पूर्ण मिक्स करून घेत आहे व नंतर लागेल तसं पाणी त्यात टाकून त्याचा छानपैकी उंडा बनवून घेईल. ह्या पोळ्या साधारण हिवाळ्यामध्ये जास्त बनवल्या जातात, कारण की खायला गरम असतात आणि खूप छान पौष्टिक असतात. नंतर चटणीची तयारी करून घेऊया. एका वाटीमध्ये चिंच भिजू घातलेली आहे, लाल तिखट, लसूण आणि गूळ. कोणी कोणी लाल मिरच्यासुद्धा टाकतात, पण माझ्याकडे मिरच्या अवेलेबल नसल्यामुळे मी लाल तिखट घेतलं आहे. आता आपला कांदा भाजून तयार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो भाजून घेतलेला कांदा होता तो आपल्याला घ्यायचा आहे आणि भिजू घातलेली चिंच, थोडा लसूण आणि साधारण दोन चमचे पोहे खायचे दोन चमचे गूळ बारीक करून आपल्याला घ्यायचा आहे. आणि आपल्याला लागेल त्या पद्धतीने तिखट खात असाल तर थोडं लाल तिखट जास्त किंवा कमी तुम्ही हे तुमच्या अंदाजाने घेऊ शकतात. ही चटणी खायला खूप छान लागते, आंबट, गोड आणि तिखट असं कॉम्बिनेशन आणि त्याच्यासोबत त्या कडू पोळ्या खूप भारी लागतात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
आता मी मिक्सरला पाणी टाकून याची बारीक पेस्ट तयार करून घेत आहे. हे मला थोडं जाडसर वाटत आहे म्हणून मी पुन्हा यामध्ये थोडं पाणी टाकून घेत आहे. परत याला थोडं वाटायचं आहे. आता आपली निस्त्याची चटणी बनवून तयार आहे. ही चटणी साधारण पंधरा दिवस आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. नंतर आपण ज्या पद्धतीने पोळ्या बनवतो त्याच पद्धतीने या मेथीच्या पोळ्या बनवायच्या आहे. पण जेव्हा आपण पोळी भाजतो तेव्हा आपल्याला सोरोट्याच्या साहाय्याने दोघी साईडला असं छानपैकी तेल लावून घ्यायचं आहे आणि थोड्या आपण दशम्या कशा क्रिस्पी बनवतो त्या पद्धतीने ह्यासुद्धा पोळ्या थोड्या क्रिस्पी बनवायच्या आहेत. ह्या पोळ्या जेव्हा आपण करतो तेव्हा गरम गरम खायला खूप छान वाटतं. गरम गरम पोळी, त्यावर निस्त्याची चटणी. आणि असं तुम्हाला वाटत असेल की मी त्यात मेथ्या टाकल्या आहे म्हणून खूपच ती कडू लागेल, पण नाही, खाताना खूप छान लागतात. नंतर मी एका ताटामध्ये मेथीची पोळी, कांदा आणि तोंडी लावायला लोणचं घेतलं आहे आणि त्या पोळीवर आपल्याला निस्त्याची चटणी टाकून घ्यायची आहे आणि चटणीवर थोडं तेल. आणि तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागते असं. आमच्या खानदेशी साईडला तर ही खूप आवडीने खातात मेथीची पोळी आणि निस्त्याची चटणी. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा पुढच्या रेसिपीसोबत. Bye bye.